Hello, the spicy Kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे अशी ओल्या नारळाची खीर बनवणार आहोत. तुम्ही या नारळी पौर्णिमेला अशी ओल्या नारळाची खीर बनवून बघा, खूप टेस्टी लागते. चला बनवायला घेऊया. एक वाटी ओला नारळ असा बारीक किसून घेतलेला आहे. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. इथे मी काजू, बदाम, पिस्ता असे कट करून घेतलेले पाच पाच. इथे कंडेन्स मिल्क घेतलेले इथे सहा चमचे भरून. हवं तर तुम्ही इथे साखर पण घेऊ शकता अर्धी वाटी, किंवा गोड जास्त आवडत असेल तर एक वाटी. त्यानंतर इथे मी विलायचीची पावडर घेतलेली आहे एक चमचा भरून, आणि अर्धी वाटी इथे साजूक तूप घेतलेलं आहे. असं आपलं हे सर्व साहित्य आहे. आता आपण इथे ओल्या नारळाची अशी टेस्टी खीर बनवणार आहोत. इथे आपण गॅस चालू केलेला आहे, गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता दोन चमचे इतके साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. इथे आपलं तूप तापल्यानंतर आपण इथे ओलं खोबरं जे किसून घेतलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. ही ओल्या नारळाची खीर पटकन होते, ह्याला फारसा काही वेळ लागत नाही. इथे आपल्याला खोबरं ह्या तुपामध्ये एक दोन मिनटं आपल्याला इथे छान फ्राय करून घेणार आहोत आपण. तुपामुळे तुपात फ्राय केल्यामुळे खूप टेस्टी लागते ही खीर. बरेच जण रक्षाबंधनला ना ओल्या नारळाची बर्फी, लाडू, करंजी बनवतात. मी म्हटलं आता इथे जरा आपण वेगळं बनवूया काहीतरी, म्हणून इथे मी ओल्या नारळाची खीर बनवणार आहे. तुम्ही बघू शकता इथे कलर थोडा चेंज झालेला आहे. आपण ह्याच्यामध्ये आता दूध घालून घेऊया. इथे मी पूर्ण दूध कढईमध्ये ओतून घेतलेले. आता हे मिक्स करायचं, थोडं आपल्याला ह्याला उकळी येऊन द्यायची आहे. या दुधामध्ये आपल्याला जे नारळ आपण तुपामध्ये ओलं नारळ भाजून घेतलेलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं छान असं उकळून घ्यायचं आहे की आपल्या खिरीला असा घट्टपणा येईल थोडा. आता मी एक पाच मिनटं असंच ढवळत राहणार आहे, मिक्स करत राहणार आहे. आता आपली खीर इथे उकळ उकळी आलेली आहे खिरीला. आपण इथे हे जे ड्रायफ्रूट घेतले होते ते टाकून घेऊया आणि हे छान याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये आता जे कंडेन्स मिल्क आहे ते पण इथे टाकून घेणार आहोत आणि हे छान मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता आपली ओल्या नारळाची खीर इथे तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की या रक्षाबंधनला ट्राय करा, खूप टेस्टी लागते. आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. इथे आपण आता विलायचीची पावडर टाकून घेणार आहोत.
हे टाकल्यानंतरही एकदा छान मिक्स करून घ्यायची आपल्याला. आपली खीर इथे रेडी झालेली आहे. आता आपण ही सर्व करून घेऊया.